नमस्कार, मी suresh chavhanke आणि आपण पाहत आहात Sudarshan मराठीवर बिंदास बोल. या आजच्या बिंदास बोलमध्ये मी marathi सिनेमा जो आलेला आहे खालिदचा शिवाजी, त्यावर बिंदास बोल करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव वापरून जर कोणी इतिहासाशी गद्दारी करत असेल तर ते सहन होणार नव्हतं, सहन होणार नाही. हो, आम्ही बोलतोय त्या चित्रपटाबद्दल ज्याचं नाव आहे खालिद का शिवाजी. जसं एखादा मदरशात शिकणाऱ्या कार्ट्याला दुसरं कार्ट म्हणतंय, असं नाव हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रपटाला दिलंय. मराठीत बनवलेल्या या चित्रपटात दावा केला जातोय की शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, महाराजांचे अंगरक्षक मुस्लिम होते आणि इथपर्यंत सांगण्यातच आलं की शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद सुद्धा बांधली होती. हा इतिहास आहे की हिजाब खातीर बनलेली कथा, हे आत्ता विचारण्याची वेळ आलेली आहे. खालिद का शिवाजी हे फक्त एक चित्रपट नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक या महाचरित्राला लावलेलं सेक्युलर एक काळं बोट आहे. शिवरायांच्या सेक्युलर घडवण्याचं, दाखवण्याचं हीन डाव आहे, हिंदुत्वाचा अपमान आहे आणि तो आम्ही कधीही सहन करणार नव्हतो आणि करणार नाही. यावर लोकांची प्रतिक्रिया पण आपण ऐकलेली आहे, परंतु जरा आधी हा जो पोस्टर तुम्ही पाहताय याचा टीजर पाहू.
खाल्ल्या बगैर पोट नाही भरत का रे तुझं? आज आपण अफजल खानाचा वध हा धडा शिकणार आहोत. शिवाजी महाराजांनी अशी वाघनखं पोटात घालून त्या अफजल खानाचा वध केला.
अफजल खान.
दादी, अफजल खान कौन था?
वो बुल्ढाना वाली मेरी माउस का लड़का.
अरे दादी, वो नहीं, वो शिवाजी महाराज ने मारा उसको, वो.
कुछ गलती की होंगी.
सर पोट्टे म्हणतात मुसलमान अफजल खानच असतात.
असं काही नसतं हिंदू मुसलमान.
मग तुम्ही तसं वर्गात का नाही सांगितलं? तुम्ही तर फक्त आथड अजून कोतोड सांगितले. अब्बू, मला फटाके लय आवडतात, पण पिल्ल्याच्या घरावानी आपल्या घरावर दिवे का नाही लावत असतील?
तो हमारा मजहब अलग रहता ना, इसलिए.
अब्बू, दादी क्यों नहीं आती नमाज को?
इजाजत नहीं उसको इधर आने की.
शिवाजी महाराज के जमाने में भी दादी को आने नहीं देते थे.
अभी इधर मस्जिद में शिवाजी महाराज काय को लाया तू? चल.
छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के सैन्य हे मुसलमान होते आणि त्यांचे अकरा बॉडीगार्ड हे सुद्धा मुस्लिम होते.
जेवढे पण मुस्लिम सैनिक होते त्यांच्यासाठी महाराजांनी रायगडावर मस्जिद पण बांधली होती.
शिवाजी महाराज आपले होते का यायचे?
अब्बू, इंसानियत क्या होता है?
आदमी के काम से जानी जाती है बेटा.
गांव के सब लोग क्यों नहीं आते नमाज को?
सबका मजहब अलग रहता ना, इसलिए.
फिर हमारा मजहब एक क्यों नहीं? जो एक ही बनाता है उसे बोलने का ना मजहब बना. हर हर महादेव.
सच्चा राजा वो होता जो मजहब को नहीं मानता. सच्चा राजा वो होता है जो दुनिया का मजहब मानता है.
तुमच्या कोणाच्या तो गेमच लक्षात आलेला आहे. त्याचे शिवाजी महाराज असते तर ते कसे दिसले असते हे त्याला सगळ्याला दाखवून द्यायचं आहे बस.
शत्रू आपलं हेरतो काय तर आपली बेकी, म्हणजे हा माळी, हा कुणबी, हा कोष्टी. पण आता शत्रूला उत्तर द्यायचं आपल्या एकीने. एकी म्हणजे स्वराज्य हाच आपला धर्म आणि स्वराज्य हीच आपली जात. इतिहास, इतिहासाला दुसरी विलांटी असते का बे?
सर, इलांटी चुकली तर इतिहासही बदलते काय?
तसं तर आमची नावालाच आपत्ती आहे, परंतु डायलॉग मधल्याही अनेक गोष्टीवर आपत्ती केलीच पाहिजे. इतिहासाची छेडछाड ही कधीही सहन केली जात नाही, केली नाही पाहिजे. आणि जो समाज, जो देश ते स्वीकार करतो तो इतिहास जमा होतो, असं जगाचा इतिहास सांगतो. माझ्याबरोबर दोन विशेष अतिथी आजच्या कार्यक्रमासाठी आहेत. मी स्वागत करतो अभय वर्तकजी, प्रवक्ता आहे सनातन संस्थेचे, एक चिंतक आहे, विचारक आहे आणि या विषयावर सगळ्यात पहिली पोस्ट त्यांनीच मला पाठवली होती. त्याचबरोबर आमच्याबरोबर निलेश भिसेजी हे इतिहासकार आहे, त्यांचंही मत यामध्ये मांडण्यात आलेल्या खोट्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेऊ. आधी अभयजीकडे चालतो. अभयजी, आता महाराष्ट्रात बऱ्यापैकी प्रदर्शन होत आहे. मी हिंदू जागृ जनजागृती समितीचाही व्हिडिओ बाजूला पाहतोय, अनेक लोकांच्या पोस्ट पण आलेल्या आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया आजच्या कार्यक्रमात?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे खालिद का अफजल खान हो सकता है, खालिद का शिवाजी कैसे हो सकता है.
हम्म
खरं तर चित्रपटाचं नाव खालिद का अफजल खान हे त्यांना काढायचं होतं. हे अर्थात असे चित्रपट काढण्याच्या पाठीमागचा मुळात उद्देशच असा आहे की एक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी पैसा लावण्यात आला आणि तो पैसा दिसतो ना, तो पैसा दिसतो की असा चित्रपट काढल्यानंतर डायरेक्ट केन्स सारख्या त्या ठिकाणी याचं सरकार त्याचं रेकग्नायझेशन करतं आणि त्या ठिकाणी त्या महोत्सव केन्सच्या महोत्सवासाठी हा चित्रपट सजेस्ट केला जातो.
हम्म
म्हणजे हा एकमात्र चित्रपट आहे का? त्याच्यापेक्षा कितीतरी चांगले संस्कृतीवरती आधारित चित्रपट आता येत आहेत, परंतु त्याचं नाव न देता खालिद का शिवाजीला दिलं जातं. कारण त्याच्यामधला मूळ मुद्दा काय आहे की सर्व हिंदुत्ववाद्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की त्याच्यात सातत्याने म्हटलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान होते.
<laughs>
आता या विधानामध्ये दोन गोष्टी आहेत. एक विधान म्हणजे एक साधारणतः खोटी गोष्ट आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आधार कार्ड आहे, तसं काही आधार कार्ड त्यावेळेला होतं का? छत्रपती शिवाजी महाराज बघत होते, आता याचं नाव अमुक आहे, त्याचं नाव अमुक आहे, म्हणजे आता माझ्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान झाले. हे जे जे सांगणारे लोक आहेत ना, पस्तीस टक्के झाले हे सांगतानाच ते उघडे पडतात. अहो, जिथे आपला इतिहासच छत्रपती शिवाजी महाराजांचा या लोकांनी जाळून टाकला, खरा इतिहास संपवण्याचा प्रयत्न केला, तर अशी ही टक्केवारी कुठनं जिवंत राहील? हे अशासाठी पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की दुर्दैवाने एनसीईआरटीच्या पुस्तकांमुळे आजच्या पिढीला अफजल खान माहिती आहे, त्यांना विविध मुसलमानांचे राजे माहिती आहे, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती नाहीये, तर त्याचा गैरफायदा उठवण्याचा प्रयत्न केला जातो. आता जे काही छत्रपती शिवाजी महाराज आतापर्यंत माहिती होते, आता त्याच्या पुढे ह्या चित्रपटाच्या नंतर मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, तर त्यांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान होते, हे नॅरेटिव्ह पसरवण्याचा धादांत घातलेला.
हम्म मुळात अभयजी, भारताच्या सेनेच्या मध्ये किती मुसलमान आहे याची मोजणी करण्याचा प्रयत्न मागच्या सोनिया सरकारने केला होता मनमोहन सिंगांच्या काळात, आपल्याला आठवत असेल, सगळ्या देशांनी विरोध केला. म्हणजे आता जाती मोजण्याचा ट्रेंड असताना, जातीवादाचं राजकारण चालू असताना जर हे शक्य नाहीये तर ज्यांच्या काळामध्ये असं काही नव्हतंच त्यांनी ही टक्केवारी ठरवली हे म्हणणं सुद्धा चूक आहे.
बरोबर, पूर्ण पूर्ण. आणि अनेक इतिहासकार सांगतायत, निलेशजी आणखी सांगतायत, मदारी मेहतर म्हणजे जे अकरा अंगरक्षक, अकरा अंगर मदारी मेहतरांचा उल्लेख केला जातो, अनेक इतिहासकार सांगतायत की त्यांचा बकरीमध्ये कुठे उल्लेखच सापडत नाही.
हो, फिक्शन आहे हे, एक स्टोरी बनवलेली आहे.
कदाचित निलेश याच्यावर आणखी सविस्तर माहिती हा की हे नॅरेटिव्ह देश स्वतंत्र झाल्यापासून ज्या क्षणापासून या देशातल्या इतिहासाच्या पुस्तकांवरती डाव्या विचारसरणीच्या, मी त्यांना खरं तर अभ्यासक तत्वचिंतक म्हणणार नाही, सुपारीबाज लोक, त्यांचं वर्चस्व होतं आणि आहे, त्यामुळे अशा प्रकारची नॅरेटिव्ह या देशामध्ये पसरली गेली.
हम्म
आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारे छत्रपती शिवाजी महाराज ही ओळख संपवण्यासाठी हा चित्रपट आणण्यात आलेला आहे की जो खरा इतिहास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी पहिल्यांदा सुरुवात केली, खलीद का अफजल खान हो सकता है, खलीद का शिवाजी कैसे हो सकता है. कारण काय आहे, याच्यातनं नॅरेटिव्ह जे पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय त्यांना असं दाखवायचं, उद्या उद्या दाखवतील की छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही बरोबर समझोता केलेला होता, निजामाबरोबर समझोता केलेला होता, असा इतिहास लिहिला जाईल आणि कागदपत्र काढली जातील याच्यात मला शंका वाटत नाही किंवा हे वाटत नाही, कारण यांचं हे पहिलं पाऊल.
बिलकुल बिलकुल बिलकुल. इतिहासाची खतना करण्याला कोणालाही सूट दिली जाणार नाही. मी निलेशजी बरोबरचा निलेशजीची प्रतिक्रिया घेतो. निलेशजी,
जय श्रीराम, जय शिवराय. मी निलेश रमेश भिसे, रगरग शंभू मेरा परिचय, रगरग शंभू मेरा परिचय. या सगळ्या घडामोडींवर मला एक विडंबनात्मक काव्य आठवतं.
हा हा
हे जुनं काव्य आहे आणि सेक्युलर लोकांनीच केलेलं आहे तेव्हा काव्य. ते काव्य आता कसं लागू होतं, हा सगळा इतिहासाचा सगळा मोडतोड चालू आहे, आपल्याला सोयीप्रमाणे वळवण, वाकडा तिकडा करायचा इतिहास, त्याच्यावरचं हे काव्य आहे. खालिद का शिवाजी अशा चित्रपटाचं शीर्षक आहे. त्या खालिदला मी शेख म्हणतो, किंवा त्या खालिदच्या पाठीमागे ज्यांचा ब्रेन आहे, तो प्रोड्युसर, डायरेक्टर, ते लेखक जे कोण असतील ते, त्यांना मी शेख म्हणतो. तर शेख खालिद, शेख खालिद बदला इतिहासाची पाने बदला, इतिहासाची पाने बदला. शेख खालिद मुल्ला खालिद बदला, इतिहासाची पाने बदला, इतिहासाची पाने बदला. प्रतापगडावर म्हणे महाराजांनी, प्रतापगडावर म्हणे अफजल खानाने आत्महत्या केली होती आणि महाराजांची फौज तिथे श्रद्धांजली व्हायला गेली होती. शेख खालिद मुल्ला खालिद बदला, इतिहासाची पाने बदला, इतिहासाची पाने बदला. खूप प्रयत्न करूनही खूप प्रयत्न करूनही औरंगजेब हिंदू होत नव्हता, म्हणून संभाजी स्वतःचेच डोळे फोडून घेत होता, स्वतःचेच डोळे फोडून घेत होता. हे विडंबनात्मक काव्य आहे रामदास फुटाणे यांनी केलेलं. हे काय माझं काव्य नाहीये, कारण की मी कधीच एकेरी उल्लेख करणार नाही संभाजी महाराजांचा, पण ते काव्य कसं आत्ता लागू आहे त्याची मी झलक तुम्हाला दाखवली या दोन कडव्यांच्या आधारे, की कशा रीतीने इतिहासाचं विकृतीकरण, इस्लामीकरण करण्याचं षडयंत्र आता शिगेस पोचलेलं आहे. साधारण वीस वर्षापासून सतत, म्हणजे साधारण दोन हजार साली, नव्याण्णव दोन हजार सालापासून सतत अशी मांडणी केली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे हिंदवी स्वराज्य नव्हतं, तर ते सर्वधर्म समभावी राज्य होतं. त्याच्यासाठी त्यांनी एक इकोसिस्टीम डेव्हलप केली आहे. त्यांचे वक्ते, त्यांचे लेखक, त्यांचे प्रवक्ते आणि राजकीय पक्ष कुठले कुठले त्यांना मदत करतात हे तर सगळ्यांना माहिती आहे, ते नव्याने त्यांची नावं घेण्याची काही गरज नाही. ह्या हे त्यांचे सोकॉल्ड इतिहासकार, इतिहास तज्ज्ञ आणि एकमेकांना पुरस्कार द्यायचे, एकमेकांच्या व्याख्यानांसाठी व्यासपीठ मिळवून द्यायची, त्यांच्या भाषेमध्ये विचारपीठ, कारण की त्यांना व्यासपीठ या शब्दावर ऑब्जेक्शन आहे. आणि कशा रीतीने अशी मांडणी करत जायची की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते, पस्तीस पासून पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, सत्तर, ऐंशी टक्क्यांपर्यंत यांची मजल गेलेली आहे. म्हणजे मला असं वाटतं की हिंदूंचे पूर्वज नव्हतेच शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, सगळे ह्यांचेच पूर्वज होते की काय, असा प्रश्न निर्माण होतो.
मला इथं एक प्रश्न विचारायचा वाटतो या सगळ्या तमाम सो कॉल्ड सेक्युलर आणि पुरोगामित्वाच्या मंडळींना की एवढे जर का पस्तीस टक्के सैनिक होते तर मला एका तरी मुस्लिम सैनिकाचं, मुस्लिम किल्लेदाराचं, मुस्लिम सरदाराचं नाव सांगा की किल्ला घेताना तो धारातीर्थी पडलाय, बलिदान झालाय. आपल्याला तानाजी मालुसरे माहिती आहेत, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे, वीर बाजीप्रभू देशपांडे माहिती आहेत, मुरारबाजी देशपांडे माहिती आहेत, कोंडाजी फर्जंद माहिती आहेत, अनेक मराठा वीर माहिती आहेत, पण एक तरी नाव आहे का या सोकॉल्ड समाजाचं, हे अल्पसंख्याक समाजाचं, की जेणे एखादा किल्ला घेताना स्वतःचं रक्त सांडलंय आणि तो धारातीर्थी पडलाय, बलिदान झालंय? या पस्तीस टक्क्यांमधला एकही निघाला नाही का असा? किती खोटी आता वर्तक सरांनी सांगितलं की कशा रीतीने हे नॅरेटिव्हचं युद्ध आहे आणि कशा रीतीने ह्या नॅरेटिव्हचा खेळ सगळा चाललेला आहे. तर या पस्तीस टक्क्याला कुठलाही इतिहासात आधार नाही, काही जात न्याय धर्मनिहाय जनगणना तेव्हा झाली नव्हती. त्यामुळे ह्यांच्या लेखण्या ज्या चालतात, हे रात्री बसल्यानंतर दोन दोन पेग लावल्याशिवाय ह्यांची लेखणी चालू नाही शकत. आणि म्हणून अशा सगळ्या घाणेरड्या गोष्टी आपल्याला पाहिजे तशा त्या.
यांची यांची लेखणी कशी चालती एक मी पोस्टर दाखवू इच्छितो. हे जरा कॅमेरामन याला घ्या, इकडनं या कॅमेरामध्ये घ्या. सदाचारी औरंगजेब हे या पुस्तकाचं नाव आहे आणि राष्ट्रचेतना प्रकाशन, आणि लिहिणारे सुद्धा कोणी जिहादी नाव नाही आहे, देशमुख नाव आहे. अर्थात अनेक मुसलमानांमध्ये पण देशमुख नाव असतं. अभयजी जरा या पुस्तकाबद्दल काही माहिती सांगता येईल का? म्हणजे आपण जर चुप बसलं तर काय होतं?
मी मी तुम्हाला याच्यासाठी ते सदाचारी देशमुख हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे तर माम देशमुख नावाच्या एका ब्रिगेडियर विचारसरणीच्या व्यक्तीने लिहिलेलं आहे.
हम्म
कोण माम देशमुख? तर या चित्रपटाचे दिग्दर्शकांना ज्या वेळेला मीडियाने अनेक प्रश्न विचारले त्यावेळेला त्यांनी वारंवार ज्या व्यक्तीचा उल्लेख केला की ते त्यांचं नाव असं घेतात की ज्येष्ठ इतिहासकार मामा देशमुख यांनी असं म्हटलेलं आहे म्हणून आम्ही पस्तीस टक्के म्हटलेलं आहे, ज्येष्ठ इतिहासकार मामा देशमुखांनी असं म्हटलंय म्हणून आम्ही या चित्रपटात हा सीन घेतलेला आहे, ज्येष्ठ इतिहासकार मामा देशमुख हे म्हणतात म्हणून चित्रपटातला हा सीन आहे.
हा
हे चित्रपटाचे दिग्दर्शक वारंवार ज्या मामा देशमुखांबद्दल बोलतात त्या मामा देशमुखांचं पुस्तक तुम्ही आता दाखवलं ते मी आपल्या सर्वांना दाखवतो की सदाचारी औरंगजेब हे सदाचारी औरंगजेब नावाचे चित्रपट पुस्तक लिहिणारा जो माणूस आहे तो मामा देशमुख आहे आणि त्यांचा इतिहासाचा आधार घेऊन हा चित्रपट केलेला आहे. त्यामुळे सर्व हिंदूंनी जागं झालं पाहिजे की आमचा चित्रपटातील कोण म्हणत असेल की फक्त पस्तीस टक्क्याला विरोध आहे तसा हा गैरसमज आहे. या सगळ्या पूर्ण चित्रपटाला आमचा विरोध आहे, कारण चित्रपटाचं पूर्ण कथानक छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या धोरणांवरती, छत्रपती शिवाजी महाराज ज्या धर्माला मानत होते त्या हिंदू धर्माबद्दल अतिशय गैरसमज पसरवणारा पूर्ण चित्रपट आहे. पैसे घेऊन एक प्रकारचं नॅरेटिव्ह निर्माण करणारा चित्रपट आहे. त्यामुळे पूर्ण चित्रपटाला विरोध केला पाहिजे. आज महाराष्ट्रातली जनता एवढ्या तीव्र त्याच्या भावना आहेत की माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये अनेक हिंदुत्ववादी युवक घुसले आणि त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी घोषणा दिल्या, तर त्यांनी सर्वसामान्य माणूस हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आपली भावना पोटतिडकीने पोहोचवतोय, ही गोष्ट लक्षात घ्या. आशिष शेलारजी या महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांनी काल पत्र काढलेलं आहे, एक निवेदन जाहीर केलेलं आहे की बाबा आम्ही या पुरस्कार विविध पुरस्कार देणार होतो, त्या अनेक जनभावना आम्ही लक्षात घेऊन हे पुरस्कार एक महिन्यासाठी स्थगित करतोय. अशी जी आपल्याला विनंती अशी आहे की एक महिन्यासाठी नाही, कायमस्वरूपी स्थगित करा, या चित्रपटावरती बंदी घाला. कारण महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववादी समाज हा क्षुब्ध झालेला आहे आणि दुर्दैवाने कदाचित आपल्याकडून चुकून झालेला असेल की आपल्याकडूनच ह्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिलं गेलं होतं. याच्या सुरुवातीच्या काही पत्रकार परिषदांना आपण बसला होता का हेही आपण तपासून बघा. कृपया करून आपल्याला विनंती आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, तर असं असताना म्हणजे ज्या वेळेला NCP सत्ता होती, शरद पवार शीर्षस्थानी होते, त्यावेळेला हे विविध ब्रिगेडी विचारसरणीचे लोक अनेकांचे पुरस्कार झाले, विविध आपण सगळ्यांनीच बघितलं, तो काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे, हे दाखवणं अशी जे आपलं काम आहे. धन्यवाद.
आता निलेशजी, या प्रकारच्या अनेक डावांना मधल्या काही काळात थोडा ब्रेक लागला होता, परंतु मला वाटतं का पुन्हा हे हे पुन्हा सुरू झालेलं आहे.
हा, कारण की आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की त्यांची ती अस्तित्वाची लढाई सुरू झाली आता, स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठीची.
हम्म
आणि एक म्हणलं जातं की जरी सत्ता हिंदुत्ववाद्यांच्या हातात आली, ते मला वाटतं काश्मीर फाईल्स मधलाच तो डायलॉग आहे, तरी सिस्टीम मात्र आमचीच आहे असं ते लेफ्ट लोक सगळी म्हणतात.
हम्म
तर त्याचं प्रत्यंतर आता आपल्याला आलं की हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी गव्हर्नमेंट असताना हा चित्रपट प्रदर्शित होऊ घातला होता जवळपास. जेव्हा या पिक्चरचा ट्रेलर लॉन्च झाला त्याच्यानंतर तो ट्रेलर बघितल्यानंतर आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जनजागरणाची एक मोहीम ठरवली, एक स्ट्रॅटेजी ठरवली आणि सोशल मीडियावर या चित्रपटाच्या विरोधात सगळ्यांनी व्हिडिओ बनवणं, पोस्ट लिहिणं, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, त्याच्यामध्ये वर्तक सरांसारखे प्रखरतेने हिंदुत्वाची बाजू मांडणारे हे सगळे आपले नेते, अधिकारी मंडळी, या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्याच्यानंतर मी माझ्या लेटर हेडवर एक इतिहासाचा अभ्यासक म्हणून, मगाशी परिचयात इतिहास तज्ज्ञ अशी माझी ओळख करून दिली, मी अभ्यासक आहे, मी स्वतःला तज्ज्ञ इतिहासकार असं कधीच मानत नाही. तर इतिहासाचा अभ्यासक म्हणून मी माझ्या लेटर हेडवर कंप्लेंट दिली माननीय आशिष शेलार यांच्याकडे, स्वतः भेटून त्यांना ही कंप्लेंट दिली की हे कसं काय झालं, याच्या पाठीमागं कोण आहे, हे तुमच्या लक्षात आलं नाही का? आणि ठीक आहे, सुरुवातीला काही गडबड गोंधळ झाले की ह्या चित्रपटाचं नावावरून आणि या सगळ्या गोष्टीवरून खरं तर अंदाज यायला पाहिजे होता गव्हर्नमेंटला, पण तो अंदाज त्यांना आला नाही. तर आम्ही त्यांना या सगळ्या गोष्टी निदर्शनात आणून दिल्या आणि तात्काळ त्यांनी निर्देश दिले त्यांच्या सचिवाला, सांस्कृतिक मंत कार्य कार्यमंत्र्यांच्या सचिवाला त्यांनी निर्देश दिले की सेन्सॉर बोर्डनी कसं कशा का हे सेन्सॉर सर्टिफिकेट दिलं, या सेन्सॉर समितीमध्ये कोण कोण होतं, त्यांची चौकशी व्हावी, याच्यात काही खोडसळपणा आहे का?
नाही पण तरी तरी पिक्चर आठ तारखेला रिलीज होतोय ना?
नाही नाही, पिक्चर रिलीज होत नाहीये. आजच आठ तारीख आहे. आपलं आपण तक्रार दिल्यानंतर इमिजिएट निर्देश दिले गेले आणि स्वतः सांस्कृतिक मंत्र्यांनी केंद्र सरकारकडे देखील पत्र पाठवलं आणि स्वतः याचं सगळ्याचं कोऑर्डिनेशन करून.
पण हे हा थिएटरला जरी नाही आला तरी ओ टी टी वर थांबवायचा अधिकार सरकारांना नाहीये, तो तिथे येऊ शकतो.
हो, नाही, त्याचं काय झालंय सांगतो तुम्हाला. आपल्या आपली तक्रार दिल्यानंतर सेन्सॉर बोर्डनी त्यांच्याकडे एकतर त्यांचं सेन्सॉर सर्टिफिकेट हे कॅन्सल केलेलं आहे, एक महिनाभरासाठी सस्पेंड केलेलं आहे या पिक्चरचं. महिनाभराची जी मुदत आहे, महिनाभर ते हा चित्रपट कुठेही प्रदर्शित करू शकत नाहीत, ना ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ना थिएटरमध्ये.
अहो तुम्हाला माहिती आहे, मोठमोठे काळे कपडे घालून बसलेले दिल्ली mumbai त्यांचे डीप स्टेटवाले एक आदेश काढणार का हे तुम्ही असं प्री सेन्सरशिप करू शकत नाही.
ते समजा जर का त्यांनी तसे आदेश काढले काळे काळा कोट घालून, तर काळा कोट घालण्याची आपली तयारी आहे आणि त्यांना काउंटर करण्याची आपली सगळी तयारी झालेली आहे.
बिलकुल समाजातल्या समाजातल्या सगळ्या स्तरातून याचा विरोध होतोय.
त्यांच्यामध्ये
एक प्रतिक्रिया ही पण पाहू. आपल्या ही प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आपण आम्हाला पाठवा आणि या मुद्द्यावर जरी आत्ता तात्पुरती एक महिन्याची रोक लागलेली असली तरी ती कायम पुढे कशी राहील या दिशेने आपण प्रयत्न करू. आणि या निमित्ताने एक खोटा नॅरेटिव्ह जो सेट करायचा प्रयत्न केला होता तो कसा खोडून काढला पाहिजे या अपॉर्च्युनिटी म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि राज्यभर एक मोठं अभियान चालवलं पाहिजे.
खालिद का शिवाजी ये जो मूवी रिलीज होने वाली थी कल, वो हम होने देंगे नहीं, क्योंकि इसका जो प्रोड्यूसर है वो खुद ही एक क्रिश्चियन धर्म से बिलोंग करता है, जिसके लिए बहुत अच्छी चीज हो गई है कि मुझे फंडिंग आ रहा है और मैं इस धर्म में जो हिंदू धर्म का सबसे बड़ा शिरोमणि है, मतलब छत्रपति शिवाजी महाराज, हमारे इतिहास के साथ खिलवाड़ करने की हिम्मत कैसे की भाई? खालिद का शिवाजी, अरे इसके नाम में ही हम आक्षेप लेते हैं.
आगामी खालिद का शिवाजी हा जो चित्रपट येणार आहे त्याचा टीझर प्रकाशित झाला आहे. त्याच्यामध्ये गंभीर ऐतिहासिक खोटे दावे करण्यात आलेले आहेत. जसं की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते, त्यांचे अकरा अंगरक्षक मुसलमान होते. आणि
पराग गोखले, हिंदू जनजागृती समिती. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये खालिद का शिवाजी हा जो चित्रपट येऊ घातलेला आहे त्याला विरोध म्हणून ही पत्रकार परिषद झाली. या चित्रपटामध्ये बघायला गेलं तर पस्तीस टक्के मुसलमान होते, रायगडावरती मशीद होती किंवा शिवाजी महाराजांचे अंगरक्षक हे अकरा मुसलमान होते. अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांचा इतिहास अतिशय विकृत पद्धतीने आणि खोट्या पद्धतीने दाखवण्यात या चित्रपटात आलेला आहे. या चित्रपटाचा टीजरच जर काय एवढं खोट्या गोष्टी सांगत असेल तर पूर्ण चित्रपटात काय असेल याची कल्पनासुद्धा करवत नाही. आज आज.
आता जो येणारा चित्रपट आहे, आगामी चित्रपट जो महाराष्ट्रात येत आहे, खालिद का शिवाजी, मुळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे तमाम marathi बांधवांसाठी, भगिनींसाठी हे आदरणीय आणि आराध्य दैवत आहे आणि त्या शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करणं हे निर्माते आणि दिग्दर्शकांना कितपत शोभतं हा आमचा पहिला प्रश्न आहे ॲज अ शिवाजी महाराजांचे भक्त म्हणून किंवा शिवप्रेमी म्हणून. त्यानंतर मला हा सगळ्या मुस्लिम बांधवांना प्रश्न विचारायचा आहे, जर शिवाजी महाराजांच्या सैन्यात पन्नास पस्तीस टक्के मुसलमान हे काही आकडे प्रसारित केले जातात, तर मग आजही अफजल खानाचा कोथळा बाहेर काढताना जर शिवरायांचं पोस्टर लागलं तर महाराष्ट्रात दंगली का भडकतात? हा खरंच समाज माध्यमांनी सुद्धा आणि समाजाने सुद्धा हा गांभीर्याने विचार करण्याचा.
प्रश्न यांनी विचारला, अभयजीकडे चालतो. अभयजी, खालिद का शिवाजी याचं स्वागताचं नाटक केलं जातं, पण अफजल खानाचं पोट फाडणाऱ्या पोस्टरचा विरोध होतो.
की महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्येच एक नॅरेटिव्हची लढाई आहे आणि त्याचे बळी गेलेले खरं तर आजचा आपला हा हिंदू समाज आहे. म्हणजे आपण एक प्रकारचे विक्टीम आहोत की आपणच आपल्या देशामध्ये परकीय विचारधारांवरती हे केलेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून लहानपणापासून आम्हाला शिकवलं गेलं की समर्थ रामदास स्वामींचं नाव आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने विविध राजकीय पक्षांनी म्हणजे विशेषतः राष्ट्रवादी Congress च्या अनेक नेत्यांनी या पुरोगामित्वाच्या नावाखाली या नॅरेटिव्हच्या लढाईला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये धादांत खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न केला.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दहा वर्षापूर्वी एक महत्वाचा आक्षेप घेतला गेला की समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचा संपर्क झाला नाही किंवा समर्थ रामदास स्वामी त्यांचे गुरु नव्हते. मी आपल्या समोर एक पुरावा या ठिकाणी सादर करतोय की जे ज्याच्याबद्दल आता, कारण ही एक नॅरेटिव्हची लढाई म्हणून एक सूत्र मी आपल्या समोर मांडतो, कारण अनेक पुरोगामी सातत्याने प्रबोधनकार ठाकरेंचं नाव घेतात आणि हिंदुत्ववाद्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतात. त्याच प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे की हिंदू धर्माचे दिव्य आणि संस्कृतीचा संग्राम, हे प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेलं पुस्तक आहे. आणि अनेक जे कोणी पुरोगामी असतील त्यांनी हा व्हिडिओ बघत असतात तर त्याच्या पान क्रमांक एकोणचाळीस वरती सम प्रबोधनकार ठाकरेंनी समर्थ रामदास स्वामींबद्दल म्हटलेलं आहे की प्रत्यक्ष काम करण्यासाठी निर्माण केले या मिशन मिशनचा मेसेज असे तू हिमाचल वातावरणात थरथराट करू लागतात. श्री छत्रपती शिवाजी महाराज ही पुण्यश्लोक भूमी धर्म संस्थापनेची कीर्ती सांभाळण्यासाठी आपली भवानी पारजीत पुढे आली आणि समर्थ आणि शिवाजी या त्रैलोक्यवंद गुरु शिष्याच्या जोडीने अनेक दुष्ट संहारिले, असा पूर्ण परिच्छेद आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी
आपण आपण एक एपिसोड करू आपण याच्यावर अभयजी, पण आजच्या या मुद्द्यावर माझे काही प्रश्न आहे का शिवरायांना विकृत करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार?
हम्म.
फक्त या सिनेमाला तात्पुरती रोख किंवा काही एडिट करणं हा त्याचा उपाय नाही, याच्या षडयंत्राच्या मुळाशी गेलं पाहिजे. छत्रपतींचा इतिहास पुसणाऱ्या सेक्युलर अजेंड्याला रोखणार कोण? आणि महाराष्ट्रात जर हे सहन केलं जात असेल तर मग कुठं उभं राहून याचा विरोध होईल? आपल्याला अशा मुद्द्यांच्या विरुद्ध समाजामध्ये प्रत्येक वेळी, मग ती पद्मावत फिल्म असो, जोधा अकबर असो किंवा आता खालिद का शिवाजी, अशा सगळ्या अभियानाच्या वेळी सुदर्शननी पुढे येऊन समाजाला या निमित्त खरा इतिहास सांगण्याची ऑपॉर्च्युनिटी हमेशा इनकॅश केलेली आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या जनतेला पुन्हा हे आवाहन करतो का या निमित्त आपण शाळे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी जाऊन सोसायट्यांमध्ये या निमित्ताने चर्चा करावी, ऐतिहासिक पुस्तकं दाखवावे. निलेशजी सारख्या लोकांकडे याचे सगळे संदर्भ आहे. शिवाजी महाराजांचे कोण अंगरक्षक होते, त्यांचे नावं काय, कुठल्या काळात कोण होते, या सगळ्या बखरींमध्ये याचा पूर्ण उल्लेख आहे. त्यामध्ये एक सुद्धा नाव मुसलमान नाही आहे. अशा स्थितीमध्ये जर कुणी पस्तीस टक्के मुसलमानांपर्यंत घेऊन जाणार असेल तर निश्चितच ही चूक नाही किंवा हा भाईचाऱ्याचा छोटासा नजर लागू नये म्हणून लावलेला हिरवा डाग नाही, तर तोंड काळं करण्याचा प्रयत्न आहे, तो कदापि सहन केला जाणार नाही. मी तुम्ही दोघांचाही धन्यवाद व्यक्त करतो, निलेशजी आणि अभयजी. बिंदास बोलमध्ये आम्ही सब आठवड्यात एक विषय आजकाल घेतोय, येत्या काळामध्ये जास्त विषयही घेण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि आजच्या बिंदास बोलमध्ये आम्ही तुमच्या समोर हा सगळा विषय मांडला. यात बिंदासमध्ये मराठीमध्ये अजून काय मुद्दे उचलले जावे आपल्याला सांगायचं काही सुचवायचं असेल तर आम्हाला अवश्य कळवा. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद.